वर्षी पॉलिसी एज्युकेशन लोन हॅपी टू अनाऊन्स फिनान्शियल आता ज्या स्कीम्स मध्ये जर एखादा युवक बसत नसेल मात्र त्याला शिकायचं असेल तर दहा लाख रुपयापर्यंतच लोन हायर एज्युकेशनसाठी उच्च शिक्षणासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून दिलं जाईल त्यामुळे कुठलाही व कुठल्याही योजनेतून बाहेर राहणार नाही अशा पद्धतीचा प्रयत्न केला जाणार आहे दहा लाखापर्यंतच एज्युकेशन लोन डायरेक्टली टू वन लाख स्टुडंट एव्हरी इयर फॉर अॅन्युअल इंटरेस्ट सबवेन्शन ऑफ थ्री पर्सेंट ऑफ द लोन अमाऊंट याच्यासाठी काही वाउचर्स क्रिएट केले जाणार आहे आणि साधारण एक लाख विद्यार्थ्यांना डायरेक्टली हे वाउचर्स हँड ओव्हर केले जाणार आहेत त्यांना दिले जाणार आहे गव्हर्नमेंट इज कमिटेड टूरी प्रायोरिटी ऑल पर्वेसिव्ह ऑल इन्क्लुसिव्ह डेव्हलपमेंट मनुष्य मनुष्य बळाचा सोशल यूथ विमेन एड द पोअर फॉर अचिविंग सोशल जस्टिस कॉम्प्रिहेसिवली द सॅचुरेशन अप्रोच ऑफ कवरिंग देशातल्या प्रत्येक नागरिकाचा पूर्ण विकास व्हावा त्याचा ओव्हरऑल ग्रोथ व्हावी याच्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील आहे आणि ते प्रयत्न केंद्र सरकारच्या अनेक महत्वाच्या जे टार्गेट्स आहेत त्यापैकी एक आहे आणि म्हणून जेव्हा आपण नागरिकांचा विकास म्हणतो तेव्हा त्यांचा त्यांचं आरोग्य सुद्धा चांगलं राहावं या दृष्टीने सुद्धा प्रयत्न केलेला पीएम विश्वकर्मा पीएम स्वनिधी नॅशनल लाईव्हलीहुड मिशन अँड स्टँडअप इंडिया विल बी स्टेप्टप आणि म्हणूनच अगदी स्ट्रीट व्हेंडर्स पासून कला टिकवणारे कलावंत आहेत बचत गटाच्या महिला आहेत फॉर ऑल राऊंड डेव्हलपमेंट ऑफ द ईस्टर्न रिजन ऑफ द कंट्री कवरिंग बिहार झारखंड वेस्ट बेंगॉल ओडिशा अँड आंध्र प्रदेश देशाचा देशा जो पूर्वोत्तर भाग आहे त्याच्यासाठी त्यांच्या विकासासाठी त्यांच्याजवळ जे कल्चर आहे त्या विकासासाठी पूर्वोदय नावाची एक खूप मोठी योजना केंद्र सरकार आज जाहीर करीत आहे विकसित भारत ऑन द अमृतसर कोलकाता इंडस्ट्रीयल कॉरिडॉर